Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
वर्क फ्रॉम होमच्या नावाखाली दोघांची 20 लाखांची फसवणूक केल्याचा प्रकार आता समोर आला. या प्रकरणी भारती विद्यापीठ आणि कोंढवा पोलीस ठाण्यात शुक्रवारी 19 तारखेला गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत कात्रज परिसरामध्ये राहणाऱ्या एका 28 वर्षीय तरुणाने पोलिसांमध्ये फिर्याद दिली. सूरज गोपाळ शेंडे असे फिर्यादीचं नाव आहे. हा प्रकार 28 नोव्हेंबर 2023 ते 19 जानेवारी 2024 दरम्यान घडला. अनोळखी मोबाईल क्रमांकावरून तक्रारदार तरुणाच्या व्हॉट्सॲपवर मेसेज आला. वर्क फ्रॉम होमद्वारे चांगले पैसे कमवता येतील असा मेसेज केला. टास्क पूर्ण करण्याच्या बहाण्याने गुंतवणूक केल्यास मोठ्या प्रमाणात मोबदला मिळेल असे सांगून संबंधित कामाचे आणि पैसे कमावल्याचे स्क्रीनशॉट पाठवले. त्यानंतर तरुणाला टेलिग्राम ग्रुपमध्ये ॲड करून वेगवेगळे टास्क दिले. सुरुवातीला टास्क पूर्ण केल्याचा चांगला मोबदला दिला आणि तरुणाचा विश्वास संपादन केला. त्यानंतर वेगवेगळी कारणे सांगत पैशांची गुंतवणूक केल्यास अधिक नफा मिळेल असे सांगितले. तब्बल 15,23,000 रुपये भरण्यास भाग पाडले. पैसे भरूनही परतावा न मिळाल्याने भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात माहिती तंत्रज्ञान कायद्याअंतर्गत फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. अधिक तपास पोलीस निरीक्षक दिघावकर करत आहेत. दुसऱ्या घटनेमध्ये कोंढवा परिसरात राहणाऱ्या इम्रान शेख अब्दुल रौफ यांनी फिर्याद दिली. पार्ट टाइम जॉबचे आमिष दाखवत गुंतवणूक करण्यास भाग पाडून 4,64,000 रुपये भरण्यास भाग पाडले. या प्रकरणी कोंढवा पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक दशरथ पाटील पुढील तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.